नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीपासून पापड. अगदी वर्षभर टिकणारे असे पापड आपण बन बनवायचे आहेत आता आणि अगदी झंझट नाही, काही नाही, अगदी सोपी पद्धतीने पापड बनवणार आहोत. तर पापड बनवण्यासाठी आपल्याला पावडर वगैरे काही करायची गरज नाही आहे. मी इथे हे कच्चे केळं घेतलेले आहेत आणि हे केळं आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि यांचे टरफलं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपण चाकूच्या साहाय्याने किंवा तुम्हाला जमेल त्या किंवा आपल्या बटाट्या चिप्स शिलाईचं ये येते ते त्याच्याने सुद्धा आपण शिलू शकतो. तर मी असे केळं सोलून घेणार आहे. तर पापड आपल्याला उद्या करायचं आहे म्हणून मी आता रात्रीच्या वेळी हे केळं सोलून ठेवत आहे आणि हे केळं सोलून आपल्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत आणि पाण्यात थोडीशी तुरटीचा खळा टाकायचा आहे. तर मी इथे या पद्धतीने केळं छान शिलून घेते, पूर्ण सोलून घेते. व्यवस्थित हात हाताला बघूनच सोलायचे आहेत, जेणेकरून आपल्या हाताला लागणार नाही. आणि ह्या केळीचे डाग पडतात, गॅसच्या वट्यावरती डाग पडू शकतो किंवा आपल्या किचनमध्ये डाग पडू शकतात, म्हणून इथे खाली आपण प्लास्टिक पेपर किंवा केळीचे पान वापरायचे. मी इथे केळीचे पान वापरलेले आहे. केळीचे लगेच डाग पडतात. तर ह्या पद्धतीने पूर्ण आपल्याला केळं शिलून घ्यायचे. इथे मी चार पाच फण्या घेतलेल्या आहेत केळीच्या आणि त्या मी पूर्ण ह्याच पद्धतीने सोलून घेणार आहे. तर आपण आता ह्याच पद्धतीने हे सगळे केळं सोलून घेणार आहे. पापड बनवायची अगदी वेगवेगळी पद्धत असते, पण ही पद्धत अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही एक एकट्या असल्या तर एकटीने सुद्धा पापड तयार करू शकता. म्हणजे ह्या पापड लाटायची गरज नाही. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे पुढे. आता या सो सगळे केळं आपण ह्या पद्धतीने सोलून घेणार आहोत. तर इथे आपण पूर्ण केळं सोलून घेतलेले आहेत आणि सोलल्यानंतर आपले केळं असे पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि मी त्यांना आता पाण्यात टाकून ठेवलेले आहे आणि या पाण्यात थोडासा तुरटीचा खळा टाकून घेतला होता, जेणेकरून आपले केळं काळे होणार नाहीत. आणि आपल्याला रात्रभर असं हे पाण्यामध्ये हे केळं राहू द्यायचे आहेत तुरटीच्या पाण्यात आणि सकाळी मग आपण यांना बारीक करणार आहोत मिक्सरमध्ये. तर रात्री आपण केळी सोलून पाण्यात टाकून ठेवलेली होती आणि तुरटीसुद्धा टाकली होती पाण्यात. तर आता बघूया, तर तुम्ही बघू शकता आपले केळं अगदी पांढरेच राहिलेले आहे, काळ्या काळे जराही पडलेले नाही आहेत, अगदी पांढरे शुभ्र आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे केळींचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये करून घ्यायचे आहेत. बारीक आपल्याला बारीक केळं करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमध्ये आपण यांना बारीक करणार आहोत कट करून. आणि इथे मी रात्री अर्धा किलो एवढा साबुदाणासुद्धा छान भिजवून ठेवलेला आहे. अगदी छान भिजलेला आहे आपला साबुदाणा. तुम्ही बघू शकता छान आपला साबुदाणा भिजलेला आहे. आणि आता आपण ह्या केळ्यांनासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर चला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर अगोदर मी असे छोटे छोटे कट करून घेणार आहे तुकडे केळीचे आणि मग मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला केळं या पद्धतीने बारीक करायचं आहे. अगदी बारीक नाही किंवा अगदी जाडसुद्धा नाही, असे मिडियम रवाळ आपल्याला हे केळं वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी वाटून घेतलेले आहे आणि पूर्ण केळं आपल्याला ह्याच पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. तर आता पूर्ण केळं वाटून घेऊया. तर आपण इथे पूर्ण केळी बारीक करून घेतलेली आहे आणि हे केळीचं आता पीठ तयार झालेलं आहे. या पद्धतीनं एवढं दाटसर असं आपलं केळीचं पीठ आहे हे. तर आपल्याला हे एक पातेलं भरून पीठ तयार झालेलं आहे हे. तर म्हणून आपल्याला दोन पातेले पाणी पातेल्यात टाकायचं आहे. तर आता मी हे पीठ काढून घेते आणि ह्याच पातेल्याने दोन पातेले पाणी घेणार आहे. तर इथे मी पातेलं घेतलेलं आहे मोठं आणि पातेलं आपण गॅसवर ठेवलं, गॅस चालू केलेला आहे. आणि आपण ज्या भांड्यानं हे केळीचे पीठ मोजलेलं होतं त्याच भांड्यानं आपल्याला हे दोन पातेले एवढं पाणी ह्या मोठ्या पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. तर हे पहिलं पातेलं आहे. आता हे दुसरं पातेलं. तर हे दोन पातेलं पाणी आपल्याला छान उकळी आणायची आहे आणि मग उकळी आल-, आणल्यानंतर आपण पीठ घेरून घेणार आहोत. तर आपण पाण्याला आता उकळी आणून घेऊ. तर इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपलं पाणी छान खडखड उकळते आहे. आणि आता पाणी उकळते आहे तर इथे मी चार, चार चमचे पोहे खाण्याचे चार चमचे मीठ घेतलेले आहे. हे मीठ आपण ह्या पाण्यात टाकून घेऊया. नंतर मी इथे एक चमचा मिरची पावडर घेतली आहे. ही बारीक पावडर नाही, अगदी जाडसर अशी वाटलेली पावडर आहे. ही जाडसर पावडर पापडमध्ये खूप छान लागते. ही एक चमचा आपण ह्या पाण्यात टाकून घेऊ. आणि हे इथे दीड चमचा एवढं मी जिरे घेतलेले आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत नसेल तर तुम्ही जिरे स्किप करू शकतात आणि जर तुम्ही खात असाल जिरे तर तुम्ही जिरे टाकू शकतात. तर इथे जिरेसुद्धा आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि पा-, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि आता पाण्यामध्ये आपण हा साबुदाणा भिजवलेला आहे, हा आपण या पाण्यात टाकून घेऊया. तर पूर्ण साबुदाणा आपल्याला ह्या पाण्यात टाकून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपण पूर्ण या पातेल्यात टाकून घेतलेला आहे आणि साबुदाणा आपण पाच मिनटं शिजवून घेऊ. आणि मग आता आपल्याला आपण जे केळीचं पीठ करून घेतलेलं आहे तयार मिक्सरमध्ये वाटून, ते पीठसुद्धा आपल्याला टाकायचे आहे. तर हे पीठ मी आता आपण पातेल्याने मोजून घेतले होते. एक पातेलं एवढा हा आपलं केळीचं पीठ होतं. तर आता मी या छोट्या पातेल्यात काढून आपण या मोठ्या पातेल्यात टाकून घेणार आहोत. तर आता आपण याच्यात हळूवार अगदी सोडायचं आहे. या पद्धतीनं आपण पूर्ण केळीचं पीठ टाकून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपला इथे घाटा पूर्णपणे शिजलेला आहे आणि आपण आता पापड टाकून घेणार आहोत. तर आपला घाटा पूर्ण शिजून गेला आहे, छान पारदर्शक असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण पापड याचे गच्चीवरती कापडावरती टाकून घेऊया. या पद्धतीने आपण सगळे पापड ह्या कापडावरती टाकून घेतलेले आहेत आणि हे पापड कापडावरतीच टाकायचे, म्हणजे पापडा पापड हे कापडावरती छान निघतात. तर तुम्ही बघू शकता मी या प्रकारे सगळे पापड टाकून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, केळीचे पापड आपण कापडावरती टाकून घेतलेले होते आणि संध्याकाळी कापडावरून हे पापड मी काढून घेतले होते आणि आता एक दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेतले आणि वाळवल्यानंतर असे पापड आपले असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पापड बघून म्हणू शकत नाही की हे पापड केळीचे आहेत, पण हे कच्च्या केळीपासून तयार केलेले पापड आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आपले पापड तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला आता तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण पापड तळून पाहू. आता आपण पापड तळून बघणार आहोत. हे केळीचे पापड आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले पापड किती छान रंग येतो. जरी कच्चे पापड काळे दिसत असले तरी तळल्यावर कलर काळा येत नाही, असा भुरकट रंगाचा हा पापड येतो आणि तळलाही एक अगदी पटकन तळला जातो. तुम्ही बघू शकता असे पापड आपण करू शकतात. हे कच्च्या केळीचे पापड आहेत, करायला अगदी सोपे आहेत आणि फक्त दोन तीनच फण्या होत्या केळीच्या, त्याच्यापासून मी एवढे पापड तयार केले. माझे पापड अगदी शंभर ते एकशे वीस एवढे पापड तयार झालेले आहेत. तर आपले पापड तळून बघितले आपण, तुम्ही बघू शकता किती नरम आपले पापड तयार झालेले आहेत. अगदी सहज हातात हाताने मुळत आहेत, इतके नरम होतात हे पापड, अगदी तोंडात टाकताच विरघळले जातात. तुम्ही बघू शकता. आणि असे पापड तुम्ही सुद्धा करू शकतात. हे कच्च्या केळीचे पापड करायला अगदी सोपे आहेत आणि काही जास्त मेहनतही नाही लागत त्याला. नक्की करून बघा आणि असे पापड तुम्ही सुद्धा करू शकता, खूप सोपे आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.